दुर्घटनाग्रस्त रमाबाई अपार्टमेंटमधील रहिवाशांना म्हाडाच्या सदनिकांमध्ये तात्पुरती निवास व्यवस्था. वसई विरार शहर महानगरपालिका हद्दीतील प्रभाग समिती सी मधील नारंगी रोड, विरार पूर्व येथील रमाबाई अपार्टमेंटचा मागील भाग मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी रात्री सुमारे 11:45 वाजता कोसळून झालेल्या भीषण दुर्घटनेत 17 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर 9 रहिवाशी गंभीर जखमी आहेत. या दुर्घटनेनंतर मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी तातडीने प्रशासनाशी संपर्क साधत दुर्घटनाग्रस्त कुटुंबांना सर्वतोपरी मदत करण्याच्या सूचना दिल्या. तसेच मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ प्रत्येकी 5 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली. दुर्घटनेनंतर जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री श्री गिरीश महाजन, वनमंत्री व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री गणेश नाईक आणि परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी घटनास्थळी भेट देऊन रहिवाशांची विचारपूस केली. जखमींची रुग्णालयात भेट घेऊन योग्य उपचाराची खात्री केली. महानगरपालिका मुख्यालयात झालेल्या बैठकीत दुर्घटनाग्रस्तांना मदत मिळावी व अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनाला विविध सूचना देण्यात आल्या. पालकमंत्री गणेश नाईक यांनी आर्थिक मदत व भोगवटा प्रमाणपत्र देण्याच्या सूचना दिल्या, तर धोकादायक इमारतीतील रहिवाशांना पर्यायी निवास उपलब्ध करून देण्यासाठी म्हाडा सदनिकांचा पर्याय कॅबिनेट बैठकीत सादर करण्याचा निर्णय जाहीर केला. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हाडा उपाध्यक्षांशी संपर्क साधून 60 सदनिका तात्पुरत्या स्वरूपात महानगरपालिकेला उपलब्ध करून देण्याची मागणी केली. त्यानुसार म्हाडा संकुलातील सदनिका महानगरपालिकेच्या ताब्यात देण्यात आल्या. दिनांक 31 ऑगस्ट रोजी पालघरचे आमदार श्री राजेंद्र गावित यांच्या हस्ते एकूण 42 सदनिकांच्या चाव्या रहिवाशांना सुपूर्द करण्यात आल्या. यावेळी महानगरपालिका सहाय्यक आयुक्त श्री गिल्सन गोन्साल्विस, महानगरपालिका अधिकारी, कर्मचारी आणि संबंधित रहिवाशी उपस्थित होते. या संपूर्ण उपक्रमात पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा, नालासोपारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री राजन नाईक आणि वसई विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी विशेष पाठपुरावा करून सहकार्य केले. दुर्घटनाग्रस्त रहिवाशांनी शासन, लोकप्रतिनिधी आणि महानगरपालिका प्रशासनाकडून मिळालेल्या मदतीबद्दल मनःपूर्वक आभार व्यक्त केले.